झरी-जामणी नगरपंचायतीवर सत्तांतर, भगवा फडकला. अविश्वास ठरावातून ठाकरे गटाला धक्का, शिंदे गट सत्तेत. ज्योती बीजगुडवार यांच्यावरील अविश्वास मंजूर, राजकीय गणित बदलले. शीलाताई चौधरी नगराध्यक्ष, एकमेव अर्जावर शिक्कामोर्तब. सलीम खेतानी यांचा निर्णायक डाव, सत्ता परिवर्तनाला गती. भाजपा–शिवसेना (शिंदे) एकजूट, नगरपंचायतीवर वर्चस्व. ढोलताशा, रॅली आणि पेढ्यांत साजरा झाला भगवा विजय. पालकमंत्री संजय राठोड यांच्या मार्गदर्शनात यशस्वी मोर्चे बांधणी. शहर अध्यक्ष आतिश चव्हाण यांची रणनीती ठरली निर्णायक. दिनेश जयस्वाल, चंद्रकांत घुगुल यांच्या नेतृत्वात सत्ता हस्तगत. झरी-जामणीच्या राजकारणात नवा अध्याय, ठाकरे गट पिछाडीवर. झरी-जामणी नगरपंचायतीवर सत्तांतर, भाजपा–शिवसेना (शिंदे गट)चा भगवा फडकला. झरी-जामणी नगरपंचायतीच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडत काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या सत्तेला धक्का देत भाजपा–शिवसेना (शिंदे गट) यांचा भगवा झेंडा नगरपंचायतीवर फडकला आहे. नगराध्यक्ष ज्योती संजय बिजगुणवार यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर घडलेल्या या सत्तांतरामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलली आहेत. या राजकीय घडामोडीत येथील समाजसेवक सलीम खेतानी यांनी निर्णायक पुढाकार घेतला. अविश्वास ठरावानंतर नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या शिंदे गट सौ शीलाताई पुंडलिक चौधरी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब केले. त्यामुळे नगराध्यक्ष पदावर शिवसेना शिंदे गट यांचा निर्विवाद विजय निश्चित झाला. या सत्तांतरामागे खेतानी फाउंडेशन तसेच शिवसेना शहराध्यक्ष आतिश चव्हाण पांढरकवडा यांनी सर्व नगरसेवक, भाजपा व शिवसेनेच्या पदाधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन काटेकोर नियोजन केले. एकमताने उमेदवार ठरवून रणनीती राबवण्यात आल्याने हा राजकीय डाव यशस्वी ठरला. निवडणूक अधिकारी यांनी निकाल जाहीर करताच शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात रॅली काढून पेढे वाटण्यात आले. लोकनियुक्त नगराध्यक्ष व पदाधिकारी यांचे कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. या सत्तांतराला यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच पांढरकवडा येथील सामाजिक कार्यकर्ते सलीम खेतानी, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगडवार, माजी आमदार विश्वास नांदेकर, माजी आमदार संजय बोदकुरवार, शिवसेना नेते विजय चोरडिया, साजिद शरीफ, युवा नेते आशिष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा राजकीय बदल घडून आला. चंद्रकांत घुगुल व दिनेश जयस्वाल यांच्या नेतृत्वात ही मोहीम यशस्वी झाली. यासाठी नागेश घुगुल, बाळू चेडे, श्याम बोदकुरवार, सतीश नाखले, निलेश बेलेकर, नाना सुगंधे, अक्षय नवाडे, सुमित जाधव आदींनी परिश्रम घेतले. यावेळी गटनेते दिनेश जयस्वाल, ज्ञानेश्वर कोडापे, संतोष मनसलवार, श्रीराम मेश्राम, रजनी नैताम, सोनाली सोयाम, सीमा मंडाळे, अनिल आत्राम, गटनेत्या सुनीता नखाते, प्रवीण लेनगुले, वैशाली श्रीराम भोयर, प्रभाकर किनाके, जिजाबाई मुके तसेच शिवसेना भाजपाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांच्या एकजुटीने शिवसेना शिंदे गट यांची नगराध्यक्षपदी बहुमताने निवड करण्यात आली. प्रतिनिधी रामेश्वर पुदलवार, झरी जामणी.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.